उचामी इच्छामी ई शर्मा ओम नमः सिद्धयः ओम नमः सिद्धयः ओम नमः सिद्धयः नमः समय सारा यस्वाणि बुद्ध्या च कासते चित स्वभावाय भावाय सर्वभावांतराज्येण अनन्ता सिद्ध परमात्मा भगवन् तन्ना चरणावर स्मरुण नमस्कार करो नमोस्तु करू धर्मश्च निबन्ध आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणाऱ्या आत्ोनात श्रद्धेपोटी इथं आलेला आहात खरंच मला पुढचे शब्द फुटत नाहीत की तुमचं इतकं प्रेम या मठावरती माझ्यावरती आणि माधुरीवरती आहे मी खरखर भारावून गेलेलो आहे तुमचं प्रेम असंच माझ्या शोबट माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे बंधू तुमच्या प्रेमामुळं सर्व काही सिद्ध होऊ शकतं तुमच्यामुळं सर्व काही सिद्ध होऊ शकतं तुम्ही माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहेत आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे संयमानं आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे संयम आपण सर्व लोकं ठेवूयात त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन कोल्हापूर येथे आलं वणतारा प्रशासन तुमच्या सर्वांच्यामुळे वणतारापर्यंत आज पोहोचलं सर्व धर्मीयांची सहानुभूती याच्यासाठी लाभलेली आहे जैन सोडून अजैन लोकंसुद्धा आपल्या परिपूर्णरित्या प्रयत्नाने इथंपर्यंत आले आज आज मला असं वाटतंय मी जैनांचं नाही तर मी सर्व समाजाचं आहे बंधू तुम्ही दिलेलं प्रेम मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिलात की स्वामीजी तुम्ही आमचे आहात म्हणून तुम मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे मी काय राजकारणी नाही हे मला बोलायला फार काही येत नाही पण खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत वंतारा प्रशासननं हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे वंतारा प्रशासननं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते, ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात मी फार काही बोलू शकत नाही पण आज तुम्ही जसं आलेलं आहात इथपर्यंत तुम्ही मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात कारण तुमच्यावरचं तुम्हाला माझ्यावरचं असणारं प्रेम आहे पण इथं बसलेले जे लोक आहेत हे खुर्ची किंवा बाज माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत यांनी देखील तुमच्याप्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे मला सहकार्य मला आणि तुम्हाला सर्वांना सहकार्य करावं आजच नव्हे तर इथून पुढच्या प्रत्येक काळात यांनी माझ्यासोबत राहावं अशी माझी मंगल भावना आहे आणि हे गुरुपीठ सातशे त्रेचाळीस गावाचं नाही तर आज अखंड जगभराचं झालेलं आहे त्यामुळं त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला यावं लागेल हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे गुरुपीठासमोरचं वचन त्यांनी आम्हाला द्यावं समजा हे वचन दिले तर आपलं मार्गक्रमण चांगल्या दिशेनं चालू आहे एवढंच बोलतो ओम नमः आपण सगळे आलात आपल्या सर्वांची साथ अजून पाहिजे आशीर्वाद सगळ्यांना